हाती आलेल्या वृत्तानुसार पेनूर जिल्हा परिषद गटातून चरणराज चौरे विजयी आणि पेनूर पंचायत समिती गणातून भाजप काय ते, शिवसेनेच्या संगीता वशेकर विजयी. भाजपचा दारुण पराभव झालेला आहे पेनूर जिल्हा परिषद गटात.
ती याला फोन करत आहे की.
सारखं आता फोन फोन. आत्ताच हाती आल्या पेनूर गटाच्या वृत्तानुसार शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार, ज्यांच्या विरोधात पेनूरचे सर्व पुढारी, सर्व जुने नेते मंडळी एकत्र झालते, असे चरणराज चौरे 2200 मतांनी विजयी.
हा, 2200 मतांनी विजयी.
आणि पेनूर पंचायत समिती गणातून शिवसेना शिंदे गटाच्या संगीता
खरा पेनूरकडे
संगीता वशेकर याही विजयी 550 मतांनी.
ओके.
अहो.
धनुष्यबाण, खिचखिन धनुष्यबाण, चरणराज चौरे साहेब.
हॅलो, 2200 मतांना चरणराज चौरे विजयी. आणि तिन्हीच्या तिन्ही सीटा आली बीजेपी, तिन्हीच्या तिन्ही पडली.
धनुष्यबाण कुणीच करायचा, तिन्ही बी आली आपली.
लई पडलं राव. 2200.
नाही, 755.
कोण बावीसशे?
2200 कालवा केलाय. करा असतो तेवढा.
हॅलो, आलं बघ 2200 मतानं. तिन्ही बी सीटा आली बघ आपली तिन्ही बी.
उई, धनुष्यबाण चरणराज चौरे साहेबांचा, शिंदे गटाच्या शिंदे साहेबांचा.
नाही नाही.
बसले बसले.
अगं मी वरड बिरडत नाही, माझ्या बातम्या चालू असते त्या वरडत कशाला. नाही नाही आज नाही याला. हे तुझ्या नाही काय ठोकी बातम्या चालू चक्कर लागली.
ठेकेदार धनुष्यबाण.
खेचकितान धनुष्यबाण शेख साहेब.
हॅलो, कुठाव कुठाव? मोहोळलाच मी, मोहोळ मध्येच आहे मी. 2200 मतान भाऊजी आलोय आणि मी मोहोळला जाय का तहसील मध्ये जाय मी आत इथं ह्याच्यात
Live चालू आहे.
पण आज
काय आनंद वाटतोय? चरणराज 2200 मताने जवळजवळ विजय झाले, काय वाटतंय?
चरणराज चौरे हा एक व्यक्तिमत्व आहे. मी पाठीमागील बाईटमध्ये सांगितलं होतं, चरणराज चौरे खेचकेदान धनुष्यबाण, हे धनुष्यबाण चरणराज चौरे येणाऱ्या 29लाही असाच पुढे नेणार विधानसभेत, ही माझी पहिली ग्वाही. कारण पहिला विजय आमच्या राजकारणाच्या पावलातला जे मोठ्या पदावर जाण्याचा. मला एक सांगू असं वाटतंय की जनशक्ती चालली आहे, जनशक्ती कदापि चालली नाही आणि इथून पुढे चालणार नाही. कारण बाबासाहेबांच्या लोकशाहीमध्ये जनशक्तीचाच पावर होणार, धनशक्तीची कधीच होणार नाही, हे मला असं सांगावं असं वाटतंय. कारण बाबासाहेबांचे संविधान लिहिलं आहे, त्या कायद्यानंतर चाललं तर विजय हा गोरगरिबातलाच उमेदवार होतो, मोठ्याला घरीच बसायला लागतं.
पहिल्यांदा विजय झाल्यानंतर ही पहिली तुम्ही प्रतिक्रिया, पहिलं काम कुठलं असेल?
पहिलं काम
काटकोल मधून किती लीड आहे?
आता लीड किती बघितलं नाही, ते बघायला लागेल मला, पण पुढारी नाही चालणार. चरणराज चौरे साहेबांपुढे इथून पुढं.
चरणराज चौरे यांच्या विजयानंतर संपूर्ण पेनूर गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये विजय जल्लोष दिसत आहे.
आम्ही धनुष्यबाण नाद करते का? किती बितान धनुष्यबाण. आम्ही होतो, आम्हीच होतो धनुष्य, आम्हीच होतो, आम्हीच. मुळे.
गाड्या यायला लागल्या.
आज नाच करते काय विषय हटवणार आहे जगात रेकॉर्ड ब्रेक. ओ या तुम्ही पण पुढं करा आमच्या रेकॉर्डिंग.
आले.
हो करू दे
शिंदे साहेबाला भेट मिळाली होय बापू. आणि विशेष म्हणजे चरणराज चौरे विजयानंतर आज एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांना वाढदिवसाची भेट मिळाल्याचे दिसून येत आहे.
शिंदे साहेबाला हार्दिक शुभेच्छा.
हॅलो हॅलो, भाऊजी बसलं भविष्याला. सकाळीच काय चालू आहे अजून बैजनारी काउंटिंग चालू आहे.
दिली दिली विचार की. आजची ही विजयची एक मनापासून उत्सुकता येऊन मला मीडिया पुढे बोला असं एक वाटतं की गोरगरिबातला आमचा चरणराज चौरे ते करून काम करून राजकारणाची पायरी चालला आणि त्या पायरीला पहिले ग्रामपंचायत यश आलं आणि आज झडपी गणाला यश आलं, कारण हा गोरगरिबाचा राजा आहे चरणराज चौरे, काम करणारा व्यक्ती आहे. मी मागील बाईटमध्ये सांगितलं आणि यातून पुढे 5 वर्षात कुठल्याही दहा गावच्या व्यक्तीनं नेता घेऊन जाणार गावाला डायरेक्ट चरण
धनुष्यबाण.
चरण चौरे. ए म्हणा जरा, Live चालू आहे. Live ना.
मोठी गाडी आली.
बाहेर बाहेर कधी बोलवाय टकळीच टकळी.
राम्या कसा आहे दाढीवाला? गावातला
चालू आहे, चालू आहे.
निवडून आला नाही.
लेडीज.
35 नाही, 50 फुकली असेल, पण तरी पण
हो, आपण लेडीज लेडीज पोलीस बसले तिथं.
अण्णाची मुलाखत घ्या की. अण्णासाहेबाची मुद्दे घ्या. हो, आमचा अण्णा तो डॉन आहे तो आमचा. अहो, मुद्दे सांगा पेनूर गावाचा.
आज शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि शिंदे साहेबांचा उजवा हात मानून घेणारा चरणराज चौरे आज निवडून आलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
शिवसेना जनप्रमुख चरणराज चौरे, झेडपी पेनूर गट. आज महाराष्ट्राचे एकनाथ यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा म्हणून चरणराज चौरे झेडपी सदस्य निवडून या गटात निवडून आले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
बापरे, दादा आल्यावर लावा लेडीज बांधली असतात.
काय लागले?
आपल्यातलं पण लीडवर आहे, सगळ्या बूथमधलं लीडवर आहे.
कोण आहे, कोण आहे?
मोबाईल मी मला लागा भीक लागली का? जा दुकानात, माझ्या नाव सांगू.
तुम्ही पाहिजे तर गेला मुंबईला. काय ओके ओके, परत परत आल्यावर भेटू परत या. हो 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 हो.
हॅलो हॅलो, मोहोळमध्ये जाय की सकाळ तर 2200 मतानं आली, 2200 मतानं. हा, तिन्ही बी आली आपली सीट, तिन्ही बी सीट आली.
या तिथं ठिकाणा लावले सोन्याला, या ठिकाणी घेऊन हाय अडायला या, तुम्हाला येऊ देत नाही, मी येऊ तिकडं. अहो इकडं MSCB police station, हा नवीन पोलीस स्टेशन.
हॅलो, टाकळी गटात तिन्हीच्या तिन्ही जागेवर धनुष्यबाण. टाकळी मध्ये तिन्हीच्या तिन्ही जागा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण दिसत आहे.
उमेश पाटलांना आघाडी म्हणून आले सांगत. उमेश पाटलांना कुरुल मतदारसंघात आघाडी आहे. कुरुल जिल्हा परिषद मतदारसंघात उमेश पाटील आघाडीवर आहेत.
हो वकील साहेब.